शेअर मार्केटच्या नावाखाली चांगला परतावा देण्याचं आमिष दाखवून तेहतीस लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक केलेल्या दोन आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलाय. अवधूत विनायक केदार राहणार साईकृपा आखेगाव रोड शेवगाव यांच्या फिर्यादीवरून सखाराम नामदेव ढोरकुले वयवर्ष सत्तावीस राहणार बाभुळगाव तालुका शेवगाव, फ्रान्सिस सुधाकर मगर वयवर्ष पन्नास राहणार आखेगाव रोड शेवगाव या दोघांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. Gurukrupa trading invest share market ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवल्यास चांगला परतावा देतो असा विश्वास संपादन केल्यानंतर साक्षीदारासमोर ढोरकुले आणि मगर यांच्याकडे तेहतीस लाख पन्नास हजार रुपयांची रक्कम दिली. रक्कम आणि परताव्यासाठी पाठपुरावा केला, मात्र त्यांनी रक्कम देण्यास टाळाटाळ केली. केदार यांनी रविवारी याबाबत गुन्हा दाखल केल्यानंतर आरोपी सखाराम ढोरकुले आणि फ्रान्सिस मगर पळून जाण्याच्या तयारीमध्ये होते. पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी पोलीस पथकं तयार करून तपास वेगानं केला. एका पथकानं ढोरकुले यास पैठण रस्त्याने जाताना पाठलाग करून तर दुसऱ्या पथकानं मगर यास शहरातील आखेगाव रस्त्यावर ताब्यात घेतला. अहिल्यानगर येथील जिल्हा सत्र न्यायालयात आरोपीस हजर केलं असता न्यायालयानं दोघांनाही आठ दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण महाले हे करतायत. S nine मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहडराय, शेवगाव.